नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 70 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये व सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिथे आवक 2000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये व सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 500 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 8080 रुपये व सर्वसाधारण दर 7855 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल, जिथे आवक 122 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये व सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिथे आवक 6000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 8050 रुपये व सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजची लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हे मोठे बदल कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची बाजारभावाशी रिलेटेड आणि शेतीशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.